आजकाल नागरिक पोस्ट ऑफिसमध्ये गुंतवणूक करण्यावर अधिक भर देतात, कारण आता पोस्टाने अनेक प्रकारच्या योजना सुरू केल्या आहेत. अशातच आता पोस्टामध्ये अशा अनेक योजना आहेत ज्यावर बँकेहूनही चांगले व्याजदर मिळत असतात. त्यामुळे बँकांप्रमाणे तुम्ही देखील पोस्ट ऑफिसमध्ये एफडी, आरडी आणि पीपीएफ सारख्या विविध योजनांमध्ये गुंतवणूक अगदी सहजपणे करू शकता. याशिवाय पोस्टामध्ये अशा काही योजना आहेत ज्यांचा पर्याय तुम्हाला बँकेत देखील मिळणार नाही, कारण साधारणपणे सरकार प्रत्येकी 3 महिन्यांची पोस्ट ऑफिस योजनांवर उपलब्ध व्याजात सुधारणा करते. त्यानुसार आता 1 जानेवारीला पुढील व्याजदरात सुधारणा केली जाणार आहे. तर नागरिकांनो, तुम्ही देखील पोस्ट ऑफिसमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर त्याआधी जाणून घ्या की कोणत्या स्कीमवर किती फायदा होत आहे आणि पोस्टामध्ये कोणत्या योजनांवर किती व्याजदर मिळत आहे. तर पोस्ट ऑफिसमध्ये योजनांचे व्याजदर नेमके काय आहेत हे आपण पाहूयात. पोस्ट ऑफिस बचत खाते 4%, 1 वर्षाची मुदत ठेव 6.9%, 2 वर्षाची मुदत ठेव 7.0%, 3 वर्षाची मुदत ठेव 7.1%, 5 वर्षांची मुदत ठेव 7.5%, 5 वर्ष आवर्ती ठेव खाते 6.7%. याशिवाय ज्येष्ठ नागरिक बचत योजना 8.2% व्याजदर, मासिक उत्पन्न योजना 7.4% व्याजदर, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी योजना 7.1% व्याजदर, सुकन्या समृद्धी खाते 8.2% व्याजदर, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रे 7.7% व्याजदर, किसान विकास पत्र 7.5% व्याजदर, महिला सन्मान बचत प्रमाणपत्र 7.5% व्याजदर मिळत आहे. यासोबतच NSC आणि MSSC या दोन्ही मुदत ठेवींप्रमाणे आहेत. त्यामुळे कोणताही भारतीय नागरिक NSC मध्ये तब्बल 5 वर्षांसाठी गुंतवणूक करू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या योजनेमध्ये गुंतवणूक केली आहे. तर MSSC ही महिलांच्या बचतीला प्रोत्साहन देण्यासाठी योजना चालवली जात आहे. तसेच या योजनेमध्ये माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी देखील गुंतवणूक केली आहे. त्यामुळे जर तुम्ही देखील योग्य गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर पोस्टाच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये अगदी सहजरित्या गुंतवणूक करू शकता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.